आज आपण टोमॅटो ऑम्लेट ही रेसिपी पाहणार आहोत. खाण्यासाठी खूप टेस्टी, जाळीदार आणि क्रिस्पी कुरकुरीत बनते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
Storyblocks Audio.
त्याच्यासाठी इथे मी मोठे दोन टोमॅटो मोठ्या पीसमध्ये कट करून घेतलेला आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे, आल्याचा थोडा तुकडा घेतलेला आहे आणि लसूण दहा ते बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मिरची, आलं लसूण घालू शकता. हे सर्व गोष्टी आपल्याला मिक्सरमधून बारीक करून बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. आता आपली टोमॅटोची पेस्ट बनवून तयार आहे.
Storyblocks Audio.
आता इथे एका बाउलमध्ये मी दोन वाटी डाळीचे पीठ, हरभरा डाळीचे पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वाटी घेऊ शकता, पण प्रमाण हेच असेल तर तुमचे ऑम्लेट अजिबात चिकटणार नाही तव्याला आणि खूप क्रिस्पी बनतात. दोन वाटी हरभरा डाळीचे पीठ, त्याच्यात अर्ध वाटी तांदळाचे पीठ घालायचं आहे आणि आपण बनवलेलं टोमॅटो, मिरची, आलं, लसूण पेस्ट घालायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे.
Storyblocks Audio.
त्याच्यामध्ये आता अर्धा चमचा ओवा घालायचा आहे.
Storyblocks Audio.
ओव्याची टेस्ट टोमॅटो ऑमलेटमध्ये खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी कन्सिस्टन्सी बनवलेली आहे. थोडं थोडं पाणी आपल्याला घालून मिश्रण अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे.
Storyblocks Audio.
थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आपल्याला. जास्त घट्ट केला तर टोमॅटो ऑम्लेट खूप जाड होतील, त्याच्यामुळे आपल्याला कन्सिस्टन्सी त्याची बरोबरच करायचं आहे.
Storyblocks Audio.
आता आपलं टोमॅटो ऑमलेटचं बॅटर तयार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी त्याची कन्सिस्टन्सी बनवलेली आहे. जास्त पातळ केला तर तव्याला चिकटतील आणि जाडसर घट्ट केला तर ऑमलेट जाडसर होतील. त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे
Storyblocks Audio.
आणि सर्व गोष्टी परत एकदा आपल्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता आपण ऑमलेट बनवण्यासाठी घेऊया. अशा पद्धतीने मी माझ्याकडे पॅन होता म्हणून हा पॅन घेतलेला आहे. तुमच्याकडे नॉनस्टिकचा डोसा, उत-, उत्तप्पा बनवण्याचा तवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बनवू शकता. अशा पद्धतीने पॅनला थोडं तेल लावायचं आहे गरम झाल्यानंतर.
Storyblocks Audio.
तवा थोडं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बॅटर घालूया. तवा आपला थोडा गरम झालेला आहे. आधी आपण साईडने घालूया, नंतरनं मधी घालायचं आहे, जेणेकरून ऑमलेट आपलं मधल्या बाजूला करपणार नाही. घालून झाल्यानंतर थोडं आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी झाकण लावून वाफवायचं आहे. त्याच्यानंतर एक ते दोन मिनिटानंतर अशा पद्धतीने वरची बाजू आपल्याला थोडी वाफलेली दिसेल. लगेच उलटायचं नाही आहे त्याला, परत एकदा आपण एक मिनिट अशाच पद्धतीने सोडून द्यायचं आहे आणि दुसरी बाजू पलटायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपल्या ऑमलेटला जाळी पडलेली आहे.
Storyblocks Audio.
अशाच पद्धतीने तुम्ही प्रमाण घेतला तर तुमचं ऑमलेट बिघडणार नाही. खूप छान, खूप टेस्टी आणि क्रिस्पी बनतात हे ऑमलेट. तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता ही रेसिपी.
Storyblocks Audio.
आणि अगदी दहा मिनिटात आपल्या घरच्या साहित्यामध्येच आपला नाष्टा तयार होऊन जातो. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Storyblocks Audio.